हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त असा झणझणीत टोमॅटोचा ठेचा, ते पण अगदी चविष्ट आणि एकदम गावरान पद्धतीने आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया यासाठी लागणारं साहित्य. मी एक छोटा कांदा चिरून घेतला आहे, 2 टोमॅटो घेतले आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलं आहे अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर तेल घेतलं आहे, लाल तिखट आहे, मीठ आहे आणि हळद घेतलेली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, कढई छान गरम झाली आहे. आपण त्यामध्ये तेल ॲड करूया. छान असं तेल 1 मिनिटभर गरम करून घेऊया. पहा, तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरं ॲड करूया. पहा, जिरं छान लाल झाले आहेत. आता जे आपण बारीक चिरून कांदा घेतला आहे ते ॲड करूया आणि टोमॅटो ॲड करूया. पहा, कांदा टोमॅटो आपण ॲड केलेला आहे. आता हे 1 मिनिटभर आपण छान याला परतून घेऊया तेलावर. यामध्ये थोडासा लसूण ॲड करूया, एक 3-4 पाकळ्या लसूण. पहा, टोमॅटो कांदा लसूण छान बारीक हे झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर, जे आपण लाल तिखट, मीठ आणि हळद घेतली ते ॲड करूया. छान 1 मिनिटभर याला परतून घेऊ. पण आपण टोमॅटो कांदा हे सर्व छान असं तेलामध्ये परतून घेतलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया, कारण आता हे सर्व आपण थंड करून घेऊया. पहा, आपण हे थंड करून घेतलं पाहू शकता. आता आपण ह्याला मॅशरने मॅश करून घेऊया, किंवा तुमच्याकडं खलबत्त्यावरचा दगड वगैरे असेल त्यानं पण तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. पहा, आपण मॅशर घेतलं आहे, मॅशरने ह्याला असं प्रेस करून छान असं ह्याला मॅश करून घेऊया. पहा, मॅशरने आपण सर्व आपला टोमॅटो ठेचा छान असा मॅश करून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान दिसत आहे आणि खूप अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. पहा, दिसायला पण किती सुंदर दिसत आहे, मस्त, आणि खायला पण तेवढीच टेस्टी आहे या ठेचा. पहा, तयार आहे आपला ठेचा, काढून घेऊया. पहा, तयार आहे आपला टोमॅटोचा ठेचा. साधा सोपा अगदी झटपट होणारा आणि खायला तेवढाच टेस्टी असा आपला टोमॅटोचा ठेचा तयार झालेला. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि पाहताच खाण्याची इच्छा होत आहे. एवढा मस्त अगदी झटपटीत होती ही रेसिपी. पहा, कशी वाटली रेसिपी माझी कमेंटद्वारे नक्की सांगा. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, बघा एकदा करून कशी वाटते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.